नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पुणे लोकसभा मतदारसंघातील जे निवडणुका आहेत आता ह्या अवघ्या तीन ते चार दिवसावर आलेल्या आहेत आणि आता आपण आहोत भोसले नगरमध्ये. या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार रविंद्र धंगेकर म्हणजे महाविकास आघाडी इंडिया फ्रंटचे इंडिया आघाडीचे उमेदवार रंगेंद्र रविंद्र धंगेकर यांचा प्रचार या ठिकाणी सुरू आहे. घरोघरी भेटून, नागरिकांना भेटून भोसले नगरमध्ये प्रचार सुरू आहे. या प्रचारामध्ये आता आपण जाणार आहोत.
अरे बरोबर, तुम्ही पण धरा हे. असं घ्या. आता तुम्हाला काका नमस्कार, तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल आपले लोकसभा घातलेले आहे. नमस्कार, मी पृथ्वीराज पाटील, पुणे जिल्हा काँग्रेसचे सरचिटणीस. आज आपण आपले काँग्रेसचे लोकप्रिय उमेदवार आमदार रविभाऊ धंगेकर यांच्या प्रचारार्थ व पत्रक वाटप प्रकरणी आपण आज भोसलेनगर, अशोकनगर, सिंचननगर, यशवंतनगर अशा ठिकाणी आज आपण वाटप करतोय. आमच्यावर आमचे मार्गदर्शक राजेंद्रजी भुतडा साहेब, तसेच आपले अध्यक्ष कसे वासुळकर मासुळकर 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 सॉरी, हे सगळे आहेत.
हा मासुळकर.
आणि आज श्याम शेठ वगैरे तर सगळे आहेत, बिष्णोई, आज ही सगळे दिग्गज मंडळींची तर आपण सुरुवात करतोय आणि यांनी आपल्याला पाठिंबा दर्शवला आहे, त्याबद्दल मी त्यांचा शतशः आभारी आहे.
नमस्कार, मी प्रकाश मासुळकर. रवींद्र भाऊ धंगेकर यांना मी अंदाजे वीस ते पंचवीस वर्षापासून चांगला ओळखतो. त्यांनी नगरसेवकापासून जे काम करतात किंवा जे जनमानसात मिसळून जे काम करतात ती अतिशय म्हणजे फार चांगलं काम करतात. तसेच ते आमदार ज्याप्रमाणे झालेत तसेच त्यांनी खासदार व्हावं हीच आमची सर्वांची इच्छा आहे. हे बोलून मी दोन शब्द संपवतो.
माझं नाव विशाल जाधव, बोपोडी ब्लॉक काँग्रेसचा अध्यक्ष. आज आम्ही महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार रविभाऊ धंगेकर यांच्या प्रचारार्थ आज आम्ही भोसलेनगर, अशोकनगर आणि सिम्फनी हॉटेलच्या इथून जे आम्ही स्टार्ट करणार आहे सोसायट्यांना, अतिशय उत्सुकपणे आम्हाला प्रतिसाद मिळत आहे. अशा प्र प्रतिसादमध्ये आम्हाला काम करायला एक आनंद वाटायला लागला की स गोरगरीब आणि सामान्य जनताही आम काँग्रेसच्या पाठीशी उभे राहून आम्हाला आश्वासन देतात की यावेळेस काँग्रेसचं काँग्रेसला आम्ही साथ देऊ. ह्याच्यामध्ये आज आम्हाला हे जाणवतं की आज कुठेतरी जनता दुखावली होती, आज ते त्यांचं कुठेतरी मन व्यक्त करतात काँग्रेसच्या माध्यमातून. अशा सर्व नागरिकांना आणि जनतेला मनापासून आम्ही आभार मानतो आणि असंच काँग्रेस पक्षाच्या पाठीशी हमखासपणे थांबावं ही विनंती करतो.
एक मिनिट.
बोला हॅलो, मी पृथ्वीराज रवींद्र भाऊ धंगेकरच्या प्रचारासाठी आलोय. तेरा तारखेला
I was from the Baramati constituency.
काय नाव आपलं?
काँग्रेस पक्षातर्फे आलोय. तेरा तारखेला मतदान आहे.
एक नंबरचं बटन तेवढं.
आता कुठे राहायला?
मी राहायला इथंच आहे, पण माझं वोटिंग त्याच आहे.
हो, चांगलं.
यो यस.
Thank you. तर स्वामींचं आहे नाही.
आपण जा नहीं रहे.
काँग्रेस रवींद्र धंगेकरच्या कॅन्डिडेटसाठी आलोय. धंगेकर तेल घेतो तुमचे आणि
Hi, I'm from the Congress Party. I'm Pooja Manish Anand. So Ravindra Dhangekar Bhau is our candidate this time. Please do. Uh, Congress पार्टीकडून आलोय जी.
आई आई.
नमस्कार, हम कांग्रेस पार्टी की तरफ से आए हैं. अ, रविंद्र धंगेकर हमारे कैंडिडेट हैं. आप जानते हैं उनके काम के बारे में, उनको उनके बारे में तो सब कोई जानता ही है. तो प्लीज़ आपसे ये विनती है, हमें सपोर्ट कीजिए. या please tell your family, your friends. Congress Party, we are campaigning for Ravindra Dhangekar, so please do support him, ma'am, and please tell everybody else also. Tell your family, friends, very hardworking person. Thank you so much. Thank you.
हे आणि हे द्यायचं.
Your family, your friends, है ना? Thank you so much.
काय बोलायचं माहिती आहे, लक्षात आहे?
Support करा.
हा? लिफ्टमधून जावा तुम्ही, चार पाच जण जा.
I'm Pooja तरफ से आए हैं. मैम, रविंद्र धंगेकर हमारे कैंडिडेट हैं. आप उनके बारे में जानते हैं, उनका काम भी बहुत अच्छा है. तो हम चाहते हैं ऐसे ही इंसान हमारे पूरे पुणे शहर में काम करे and he is a person for the people. आप प्लीज़ उन्हें सपोर्ट कीजिए. फैमिली को भी बोलिए, फ्रेंड्स को भी बोलिए. Thank you so much ma'am, thank you. We have come to campaign for Congress. हमारे इस कैंडिडेट रविंद्र धंगेकर वो हैं. Please do.
मैं पूजा मनीष आनंद. Uh, we've come from Ravindra Dhangekar Bhau side. Uh, so he is a candidate for the Lok Sabha elections. You know about him. He is a person who is for the people, for the masses. I think we all should support him. So please extend this to your family. He is a person for the masses. Please do support. Thank you so much.
Missus Pooja Manish Anand.
Hi. <laughs> So please support Ravindra Dhangekar Bhau. Okay. उनका काम के बारे में I think everybody knows. He is a we are, we are campaigning for Ravindra Dhangekar Bhau. He is a candidate from the Congress party. Please do नक्की सपोर्ट करा. ओके, भाऊला पण सांगा. We are campaigning for Ravindra Dhangekar Bhau. You're not from Pune? Please do tell your family and friends about it. Please do support us. Ravindra Dhangekar Bhau is a candidate. I'm sure you must have heard.
शेजारची बिल्डिंग येतो आम्ही.
जिथे लिफ्ट आहे ना, सर्वांना सांगा. नमस्कार. हम लोग अभी रोज़ हर घर में जा रहे हैं, हर सोसाइटीज़ कवर कर रहे हैं. आज आप देख सकते हैं हम अभी गगनगिरी में हैं, तो हर जगह बहुत ही पॉजिटिव रिस्पांस मिल रहा है. धंगेकर भाऊ के तरफ सभी लोग बहुत बहुत पॉजिटिव हैं, तो मुझे पूरी तरह से उम्मीद है इस बार हम लोग बहुत ही ज़्यादा लीड से आगे आएंगे. बस इतना ही बोलना चाहूँगी.
अ, आम्ही आज सर्व काँग्रेस अ, पार्टी, अ, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार गट, आम्ही आज सगळे रवींद्रभाऊ धंगेकर यांचा प्रचार करत आहोत. सगळ्या औंध रोडवरील सोसायटीज, स्लम एरियामध्ये आम्ही जात आहोत. लोकांचा आम्हाला सपोर्ट खूप छान आहे, पाठिंबा छान आहे. स सगळ्यांचे म्हणजे सगळ्यांची इच्छा आहे यावेळेस आम्ही रवींद्रभाऊ धंगेकरांना विजयी करणार आहोत.
आम्ही चिखलवाडी भागामध्ये गगनगिरी बिल्डिंगमध्ये आलेलो आहोत. आम्ही रोज हाऊस टू हाऊस करतो आणि आता बिल्डिंगमध्ये आम्ही सगळेजण गेलो तर आम्हाला चांगला रिस्पॉन्स भेटला. ह्यावेळेस नक्कीच महाविकास आघाडीचा विजयी होणार आहे. सगळ्या घरातून चांगला रिस्पॉन्स भेटलेला आहे. रवींद्र भाऊ नक्कीच विजयी होतील.
सर्वप्रथम सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन. येथे जमलेले सर्व माझे बंधू भगिनी व इंडिया आघाडी, महाविकास आघाडी यांच्याकडून रवींद्र भाऊ धंगेकर यांच्या प्रचारासाठी सर्व आम्ही स्लम एरियातले, बिल्डिंगमधले, उच्चभ्रू सोसायटीतले सर्व औंध रोड भागामध्ये, माउंट रोड, खडकी स्टेशनमध्ये येथे जमा झालेलो आहे. तरी त्यांच्या रॅलीचा व पर्सनली मनीष आनंद ग्रुपचा जे म्हणजे उत्स्फूर्त पाठिंबा त्यांना भेटत आहे, त्यामुळे आम्ही खरोखर काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते किंवा राष्ट्रवादीचे राहू दे व सर्व आमचे मित्रपरिवार राजेंद्र भुतडा असू दे, सर्व काँग्रेसचे सर्व पदाधिकारी येथे सर्व सन्मान दिलांनी सर्वांनी एकत्र काम केले, तरी सर्व उत्स्फूर्त पाठिंबा आपल्या प सोसायटीचा बघून खरोखर रवींद्र भाऊ हे लीडनीच विजय विजयी होतील हीच अपेक्षा आहे. येथे थांबतो. जय हिंद.
हो, माझं नाव छाया येडे, मी गगनगरिमामध्ये राहते. मी महाविकास आघाडीच्या पाठीशी आहेत आणि आम्ही धंगेकर, रवींद्रभाऊ धंगेकर यांनाच मतदान करणार आहोत. जय भीम.
सर्वांना सविनय जय भीम. सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन. आज आपण पुणे शहर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार रवींद्र हेमराज धंगेकर यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आलेलो आहोत. चिखलवाडी भागातील माउंटवर्ड प्रिस्टीन, गगन गरिमा असेल, गगन नेस्ट असेल, pristine phase one, phase two या सगळ्या भागांमध्ये आम्ही फिरत असताना एकच आम्हाला ऐकायला मिळतं की यावेळेस आपल्याला परिवर्तन पाहिजे आणि या सगळ्या वातावरणातून असं आम्हाला जाणवतं की रवींद्रभाऊ धंगेकर हे भरघोस मतांनी या भागातून विजयी होणार आणि चिखलवाडी औंधोड या भागातून त्यांना मताधिक्य मिळणार ही आशा आम्हाला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या निवडणुकीच्या बातम्यांना अपडेट बघण्यासाठी आमचं बातमी डॉट इन हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.